दोस्ती दुनियादारी ग्रुप माणगाव शहरचे असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, पत्रकार मित्र, महिलांचे प्रतिनिधी आणि प्रचंड रसिकतेने उपस्थित राहिलेल्या माझ्या तमाम क्रिकेट रसिक प्रेक्षक बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, सुरुवातीला ऋतुराज, माझ्या रायगडच्या भूमीमध्ये या विभागाचा खासदार म्हणून आणि एकेकाळी आंतरमहाविद्यालयीन क्रिकेट खेळणारा क्रिकेटचा खेळाडू म्हणून तुझं या मैदानावरती मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. दिल दोस्ती दुनियादारी, दिल पण आहे, दोस्ती पण आहे आणि दुनियादारी पण आहे. अलीकडे दिल कमकुवत होतं, दोस्ती बाजूला पडते आणि मग दुनिया शोधत लोक बसतात. अशा वेळेला दिल दोस्ती दुनियादारी याने नयनरम्य पैच्या आकर्षक पैच्या या नामदार आदिती चषक स्पर्धा या ठिकाणी भरवल्या. स्पर्धा भरवण्याच्या पाठीमागचे किती कष्ट लागतात हे मी अनुभवलेलं आहे. पण सुरुवातीला तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि तुम्हाला प्रोत्साहित करतो. यापुढे अशाच पैच्या भव्य दिव्य स्पर्धा कुठलाही क्रिकेट, कबड्डी किंवा कुठलंही असेल तर तुम्ही मला सांगायच्या आणि त्या माणगावला भरवायच्या, असं आजपासून समीकरण झाला असं या ठिकाणी मी जाहीर. क्रिकेटचा खेळ हा चतुरस्त्र खेळ आहे, सांघिक खेळ आहे. ऋतुराज, तू या ठिकाणी आलास, आम्हाला सर्वांना त्या गोष्टीचा अभिमान आहे. क्रिकेटला आम्ही सगळेजण लहानपणापासून तर खेळतच आलो. मैदानावरचं क्रिकेट सर्व काही जीवनामध्ये शिकवत जात असतं. परंतु ज्यावेळेला 71ला अजित वाडेकरचा नेतृत्वाखालचा संघ वेस्ट इंडिजला गेला, तोपर्यंत या देशाने बाह्य देशामध्ये जाऊन, परदेशामध्ये जाऊन मालिका जिंकलेली नव्हती. मनसूर अली खान पतौडीकडे एक कप्तानशिप होती, परंतु त्यावेळच्या निवड समितीने अजित वाडेकरच्या वरती एक विश्वास टाकला आणि वाडेकरच्या वरती विश्वास टाकताना त्यावेळेला सुद्धा खूप प्रतिक्रिया आल्या. मी 71चं सांगतोय, बरोबर 52 वर्षापूर्वीचं, 54 वर्षापूर्वीचं सांगतोय. परंतु अजित वाडेकरच्या नेतृत्वाखालचा संघ ज्या वेळेला गेला, त्याला गारफील्ड सोबतच्या नेतृत्वाखालचा जगज्जेता संघ त्या ठिकाणी होता आणि त्या संघाच्या समोर खेळत असताना सुनील गावस्कर यांनी कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं आणि कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण केल्याच्या नंतर सर्वाधिक मालिकेमध्ये धावा काढणारा जगाच्या पाठीवरचा एकमेव खेळाडू, त्याचं नाव आहे सुनील गावस्कर. सुनील गावस्करची प्रेरणा जशी या देशाला मिळाली, तसं अजित वाडेकरनी त्याला लेग ट्रॅप सुरू केला. तो पहिल्यांदा क्रिकेटच्या खेळामध्ये लेग ट्रॅप आला. लेग ट्रॅप म्हणजे काय, तर खेळाडूच्या डाव्या बाजूला जवळपास असलेल्या सगळ्या भागाच्या मध्ये, लेगच्या परिसरामध्ये त्यावेळेला खेळाडू उभे केला जाते क्षेत्ररक्षक म्हणून आणि तो लेग ट्रॅप नावाचा एक नवा एक त्यावेळेला क्रिकेटमधला शब्दप्रयोग त्यांनी आणला. आणि आम्हाला सर्वांनाच अभिमान वाटतोय की अभ्युदयनगरच्या काळा चौकीच्या इमारतीमध्ये राहणारा एकनाथ सोलकर जगाच्या पाठीवरचा लेग ट्रॅपच्या मधला एक अतिशय उत्तम क्षेत्ररक्षक ठरला. त्याच्या पाठोपाठ आज ऋतुराज, तुमचं नाव आम्हाला घ्यावं लागतं आहे, याच्यासारखा आनंदाचा क्षण त्या ठिकाणी असू शकतो.
आता क्रिकेट राजू लेग ट्रॅप म्हटल्याच्या नंतर अचूक टप्प्यावरती लेग स्पिनच गोलंदाजी करायला लागते. ती केली तरच लेग ट्रॅपला उभा असलेला त्या खेळाडूचं कौशल्यपणा लागू शकतो. नाहीतर लेग ट्रॅप लावायचा आणि मग चेंडू उजव्या यष्टीच्या बाहेर पलीकडे कुठेतरी टाकत बसायचा, मग त्याच्यातून लेग ट्रॅप यशस्वी होत नाही. मग लेग ट्रॅप लावणाऱ्या कॅप्टनचं सुद्धा कौशल्य खूप मोठ्या प्रमाणावरती असतं. आणि तो कप्तान ज्यावेळेला कौशल्य दाखवत असतो, पण त्याचा विश्वास त्याच्या गोलंदाजावरती असतो की नाही, मी ज्या अर्थी लेग ट्रॅप लावलेला आहे आणि समोर चांगला फलंदाज ज्यावेळेला खेळायला येतो, पण मी ज्या खेळाडूवरती विश्वास दाखवतो, ज्या गोलंदाजावरती विश्वास दाखवतो, तो बरोबर लेग स्पिन, गुगली, चायनामन योग्य पद्धतीने टाकेल आणि मग लेगला उभा असलेला, शॉर्ट लेगला उभा असलेला एकनाथ सोलकर त्या ठिकाणी कॅच घेऊ शकेल. आज तू कसा उपस्थित राहिलास, कुठल्या मार्गातून राहिलास मला माहीत नाही. तुझ्यासाठी कोणी लेग ट्रॅप लागलेला नव्हता, पण तू आलास कारण तू खेळाडू आहेस आणि खेळाबद्दलची आत्मीयता ज्याच्या मनामध्ये आहे ती खेळापासून आपला स्वतःला कधी दूर ठेवू शकत. आणि म्हणून क्रिकेट हा खेळ असा वेगवेगळा आहे. अजित वाडेकरच्या नेतृत्वाखालचं दैदिप्यमान यश मिळालं, पण आजही आपण बघतो की जगाच्या पाठीवरती वेगवेगळे फलंदाज होऊन गेले, पण सुनील गावस्करचं जे टेक्निक राहिलं त्या टेक्निकच्या बद्दलची अजूनही वाहवा जागतिक क्रिकेटमध्ये त्या ठिकाणी होत असते. आज साऱ्याच गोष्टीची आवश्यकता आहे. आज आपण पाहतो की <clears throat> भारताच्या संघाने सुद्धा अभूतपूर्व असं यश मिळवलं. आम्हाला ऋतुराज या गोष्टीचा अभिमान आहे की तू चेन्नई सुपर किंग्सचा कॅप्टन झाला. हे ज्यावेळेला IPLचे सामने आले त्यावेळेला धोनी संबंध जगभरामध्ये धोनीचे केस आणि त्याचं विकेट किपिंग हे इतकं पराकोटीच्या लोकप्रियतेला गेलं होतं. आणि धोनी मग भारतीय संघाचा कॅप्टन झाला. कूल कॅप्टन, कूल कूल राहणं हे सुद्धा महत्वाचं असतं. राजू, कॅप्टन हा नेहमी कूल असला ना का त्याला यश आपोआपच असतं. तो भडक डोक्याचा, मग सगळे खेळाडू पण भडक डोक्याचे, मग त्या सामन्यातच वाटोळं होत राहते. म्हणून कॅप्टन कूल. त्या कॅप्टन कूल नंतर दुसरा कॅप्टन कूल कोण आहे तर तो ऋतुराज आहे. ही सगळी गुणवैशिष्ट्य आहे. आणि क्रिकेट लहानपासून जर खेळला असल्यामुळे मी सांगितलं त्या दिवशी वैकुंठला, अरे बाबा कबड्डीमध्ये दम महत्वाचा असतो. कबड्डी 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 कबड्डी, दम छाटेपर्यंत कबड्डी बोलता आलं पाहिजे. आणि ते बोलणं म्हणजे तेवढा आत्मविश्वास आला की मग कबड्डीचा खेळाडू यशस्वी होतो. अलीकडच्या कालावधीमध्ये क्रिकेटमधले सुद्धा काही गुणवैशिष्ट्य हे सर्वांनी शिकण्याची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणात. तुला माहिती आहे की ज्याला ऋतुराजला माहिती असेल त्यांनी दिलीप वेंगसरकर त्याला कर्नल म्हटलं जातं. लॉर्ड्सवरती 3 शतकं काढणारा या देशातला एकमेव खेळाडू, त्याचं नाव दिलीप वेंगसरकर, ज्याला कर्नल म्हणून ओळखलं जातं.
आणि दिलीप ज्यावेळेला वन डाऊन यायचा त्यावेळेला दिलीपच्या बद्दलचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरचं एक प्रेम होतं. मी नावाने बोलतो कारण माझी आणि दिलीप वेंगसरकरांची खूप अतिशय जवळीक त्या ठिकाणी, आणि त्यांच्या अकॅडमीमध्ये तू शिकला, याचा अर्थ तुझं भवितव्य खूप मोठ्या पद्धतीचं उज्ज्वल आहे. पण ज्या वेळेला हे सगळे खेळत होते त्यावेळेला गारफील्ड सोबतचा संघ ज्या वेळेला आला 67 साली, त्यावेळेला मी ब्रेबरॉम स्टेडियमवरती मॅच बघायला गेलो. माझं वय होतं 12. Garfield Sobers, Charlie Griffith, Wesley Hall, Charlie Griffith, Roy Fredericks हे सगळे होते. मनसूर अली खान त्यावेळेला भारताचा कॅप्टन होता, चंदू बोर्डे उपकॅप्टन होता. त्यावेळेला तो संघ मी सामना बघायला गेलो होतो. आता कसं ईस्टँड आहे ना, त्याला ब्रेबरॉम स्टेडियमचं ईस्टँड म्हणजे आदल्या दिवसापासून लाईन लावायला लागायची. आदल्या दिवशी सकाळी मॅच आहे ना, तर आदल्या दिवसापासून लाईन लावायला लागायची चर्चगेट स्टेशनपासून. आणि जो लाईन बसेल आणि ते सिमेंटचे ते ईस्टँड तिथे जाऊन बसला का दिवसभरामध्ये बाहेर पडू शकायचा नाही. पण तो आनंद त्या कालावधीमध्ये वयाच्या 12 वर्षी घेतला. आणि त्यावेळेला चंदू बोर्डेने नाबाद शतक केलं पहिल्या दिवशी आणि एक डोळा जरी नव्हता तरी कॅप्टन मनसूर अली खान पतौडीने 51 धावा केल्या. पतौडीला एक डोळा नव्हता, एक डोळ्याने कव्हरमध्ये क्षेत्ररक्षण करणारा तो खेळाडू होता. आणि त्यावेळेला वेस्ली हॉल, चार्ली ग्रिफिथ ते भूमिका द्यायचे, कसे गोलंदाजी करायचे ते मी स्वतः त्यावेळेला निश्चितपणाने जवळून पाहिलं. आणि सगळ्या जवळून बघितल्याच्या नंतर त्याच्या खूप गोष्टीचा आनंद त्या ठिकाणी होतो. आता अलीकडे मला माहीत नाही, पण त्यावेळेला बघा राजू, तो एखाद्या खेळाडू पायचीत झाला किंवा पाठीमागे चेंडू बॅटला लागून गेला की नाही, पण पाठीमागे विकेट किपरने कॅच घेतली तर मोठ्या प्रमाणात अपील करायचे, हाऊस द्या, हाऊस द्या. आणि ते सगळे धावत यायचे पंचांच्याकडे, हाऊस द्या, हाऊस द्या. सगळे धावत आणि आरडाओरडा करत, आऊट द्या, आऊट द्या. पण तो पंच असा स्थितप्रज्ञ असायचा की त्याला माहिती आहे की चेंडू एक तर लेग स्टंपच्या बाहेर आहे त्यामुळे तो पायचीत नाही, किंवा ऑफ स्टंपच्या बाहेर आहे तो पायचीत नाही, तरी आरडाओरडा करणारी माणसं यायची. पण ते पंच स्थितप्रज्ञ असायचे, किती ओरडले तरी, किती अगदी अंगावर धावून गेले तरी सुद्धा शांत असायचे. आता अलीकडे त्यावेळेला ते नव्हतं, आता थर्ड अंपायर आला, हे सगळं शूटिंग आहे. त्याच्यामुळे तुम्हाला परत विचारायची संधी राहत नाही. पंचांनी दिलेला निर्णय काही लोकांना पटत नसतो, मग सांगतात की आम्हाला परत एकदा पाहिजे. मग ते स्लो संबंध अख्खं स्टेडियम बघतं आणि अख्खं जग बघत असतं. हे आरडाओरडारे खरे किती आणि खोटे किती अख्खं जग बघत असतं. आणि त्या स्लो मोशनमध्ये लक्षात येतं की आरडाओरडा करणाऱ्यापेक्षा निर्णय देणारा पंच तो अतिशय योग्यच असतो. हे अनेक वेळेला त्या ठिकाणी पाहायला.
अशा वेळेला या तटस्थतेची आवश्यकता असते. आणि म्हणूनच क्रिकेटचा खेळ हा चतुराष्ट्र खेळ आहे, जे खेळ आपल्याला संघभावना शिकवतं, जिंकायचं कसं, सांघिक भावना कशी असते, हा क्रिकेट शिकवत असतो. अजित वाडेकरांनी संघ टीम स्पिरिट, ज्याला टीम स्पिरिट म्हणतात, ते टीम स्पिरिट निर्माण करण्याची आवश्यकता आहे. आणि आज देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली टीम स्पिरिट जे तयार झाले त्याच्यात असे अनेक जण आहेत आणि त्या टीम स्पिरिटमधला मी एक आहे हे मला त्या ठिकाणी सांगायचं आहे. एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी सांगतो. दिल दोस्ती दुनियादारी. त्यामुळे हे आज स्पर्धा संबंध महाराष्ट्रात <clears throat> निश्चितपणाने चांगल्यापेक्षा यशस्वी होतील. मला आता यांनी सांगितलं की IPLचे आता सामने आहेत आणि धोनी कदाचित यानंतर नसतील तर ते सामने बघायला यावे. 2011चा वर्ल्ड कप, मी त्याला अर्थमंत्री होतो, अर्थमंत्रीपद मांडला अर्थसंकल्प, त्याला देशातल्या सगळ्या सामन्यांना मी जाऊन आलो. रात्री अजित पवारांची परवानगी घ्यायचो, संध्याकाळी जायचो, पहाटे लगेच सामना संपला का यायचो. अगदी ज्या वेळेला <clears throat> अहमदाबादला मोहालीला तर सामना झाला पाकिस्तानविरुद्ध, पाकिस्तानच्या विरुद्धात मोहालीला, त्याला नवाज शरीफ आलते, मनमोहन सिंगजी होते, पवारसाहेब होते, सोनिया गांधी होते आणि तो सामना आपण जिंकला. आणि मग सेमीफायनलचा सामना गुजरातला झाला, अहमदाबादला. आता नरेंद्र मोदी साहेबांच्या नावाने स्टेडियम आहे, त्याच्या अगोदरचं अहमदाबादचं दुसरं स्टेडियम तिथं झाला. रिकी पॉन्टिंग तो सुद्धा एक म्हणजे ऑस्ट्रेलियनचे सगळे खेळाडू असे तसे चिडचिडत असतात, पण ती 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 जर काय सामना झाला त्याच्यातून आपण जे भव्य दिव्य यश मिळालं आणि मग वानखेडे स्टेडियमवरचा तो अंतिम सामना. त्याच्यामुळे असं हे क्रिकेट आणि क्रिकेटचं प्रेम आम्हाला सर्वांनाच त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे राजू साहेबांनी दोन चार मागण्या माझ्याकडे या ठिकाणी केल्या. त्यामुळे क्रिकेटचं मैदान आता DPमध्ये क्रिकेटचं मैदान तू कुठं ठेवलं मला माहीत नाही, कोणाच्या जागेत ठेवलं ते सांग पहिलं. सरकारी जागेत. त्यामुळे सरकारी जागेतलं क्रिकेटचं मैदान असो, DP plan मंजूर करायचा असो, अद्ययावत पैचं नाट्यगृह असो, मी आज ऋतुराजच्या साक्षीने सांगतोय, कारण त्याला पुढच्या वर्षी सुद्धा या स्पर्धेला यायचंच आहे, म्हणून आता त्याच्या साक्षी सांगतो की त्या वेळेला ज्या वेळेला येईल त्यावेळेला नाट्यगृहाचा पडदा उघडलेला असेल असं आज या ठिकाणी सांगतो. तिथे मात्र कलाकार चांगले आहात. नाटकाचा पडदा ज्याला उघडला जाईल ना, मी आणू, मी आणणार का तुम्ही आणणार का? गोमू सांगते ना माझ्या.
गमतीचा भाग सोडा, पण आता हे माणगावकरांच्यासाठी करण्याचं आम्ही सगळेजण निश्चितपणे जबाबदारी घेतो. अल्ताफ जनशेठचे तर आभार मानावे थोडेच आहेत, पण त्यांची पण 11 बोटं तुपात आहे. पण लाडक्या बहिणीचा कार्यक्रम इथे झाला, त्याच्याकडे रस्ता झाला, क्रिकेट झाल्यामुळे बाकीच्या गोष्टी झाल्या. असं सगळं भरभराटीला पुढच्या कालावधीमध्ये सतत येत राहो अशीच अपेक्षा या ठिकाणी या निमित्ताने व्यक्त करतो. तुम्ही सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली, कारण स्पर्धा आयोजित करणं सोपं नाही आणि त्याचं कवित्व चांगल्या पद्धतीने टिकणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. तर तुम्ही सगळ्यांनी खूप प्रचंड पैकी मेहनत घेतली. मला असं वाटतं की आजपासूनच स्टेडियम फुल भरेल आणि उद्या तर काय आणखीनच आहे त्याच्यामध्ये. उद्या रविशेठ आहेत, कारण आज वैकुंठ आला आहे, म्हणजे उद्या रविशेठ येतील, प्रशांत ठाकूर सुद्धा येतील, सुनील नाना पण येणार आहेत, बाकीचे सगळे आहेत. तर सगळे आपापल्या पद्धतीने आपापल्या क्षेत्रामध्ये प्रत्येकजण त्या ठिकाणी काम करत असतो, पण क्रिकेटची आवड ही अतिशय महत्त्वाची त्या ठिकाणी राहत असते. आणि आज आम्हाला सर्वांनाच आनंद वाटतो आहे की आदिती आमदार होणार असा विश्वास, म्हणजे यांनी काय तिला मागितलं तर आमदार होणार ते तिला त्यांना वाटत होतं, पण राज्यात पुन्हा एकदा सरकार येईल. पण देवेंद्र उत्तम कॅप्टन आहे, तर त्या कॅप्टन्सी केली, दादाही आहेत, एकनाथराव आहेत, सगळेजण आहेत. त्या कॅप्टन्सीखाली खेळणारा संघ चांगला आहे आणि त्याच्यात एक महिला गेल्या टीपीएला पण होती आणि आता सुद्धा आहे, याचा सुद्धा तुम्हाला सर्वांना निश्चितपणे अभिमान आहे, हे या ठिकाणी आवर्जून सांगतो. पुन्हा एकदा ऋतुराज तुझ्या शुभ हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि सगळ्या सहभागी झालेल्या खेळाडूंना एवढं सांगतो, बाबा रे, पंचांचा निर्णय एकदा निर्णय घेतला, अपील करा, पण एका मर्यादेपर्यंत अपील करा, बस, बाकी काय नाही. तू काय बोलतोस ते बोल, आता काय तुझ्या असते. पण ह्या स्पर्धा अशा पद्धतीने होत्या की स्पर्धा भरवण्याचा खूप आनंद आयोजकांना सुद्धा मिळेल, क्रिकेट रसिक प्रेक्षक सुद्धा त्याचा नक्कीच आनंद पुढच्या कालावधीमध्ये घेतील. पुन्हा एकदा या भव्य दिव्य पद्धतीच्या विद्युत रोषणाईच्या स्पर्धा आज या ठिकाणी आपण संपन्न केल्याबद्दल आपल्या सर्वांनाच, माणगावकर क्रिकेट रसिक प्रेक्षकांना, आयोजकांना, सर्व व्यासपीठावरच्या सर्वांनाच अतिशय मनापासून या ठिकाणी मी धन्यवाद देतो. ऋतुराज, एक प्रसिद्ध यश या देशाचा खेळाडू म्हणून क्रिकेटच्या इतिहासात तुझी नोंद अजून भवितव्याच्या कालावधीमध्ये उज्ज्वल पद्धतीची त्या ठिकाणी व्हावी अशा शुभेच्छा असं माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.